व्हिडिओमध्ये काहीतरी दाखवता आणि जेव्हा आपल्याकडे प्रोडक्ट येतं तेव्हा दुसरं काहीतरी चेंज होऊन येतं. तर आजचं सर्व सॅम्पल तुमच्यासमोर आहे. सेम पॅटर्न तुम्ही थोडा समर सीझनमुळे तुम्ही इथे बघू शकता 3 पीस कॉन्सेप्टमध्ये जे कलर किंवा कॉम्बिनेशनसोबत जे प्रोडक्ट चालतात तेही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. पॅटर्नमध्ये या टाईपचे कलर येणार आहे, 6 पीसचा सेट राहणार आहे, त्यातही तुम्हाला कलर डिझाईन बघू शकता. आणि यावरती जे वर्क केलेलं आहे मशीनच्या धाग्याने गोल्डन जरीच्या मध्ये तुम्हाला इथे वर्क इथे बघायला मिळते. आणि पूर्ण 3/4 स्लीव्ज, आता सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप जास्त 3/4 स्लीव्हचं जरा जास्तच पॅटर्न चालू असतो की हेवी रियॉनमध्ये बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळतोय. आणि मस्टर्ड येलोमध्ये तुम्ही कलर चार्टही तुमच्या आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा दिसत असेल मला माहिती नाही, तर तुम्ही इथे कलर चार्टही तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने दिलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेशल समर कलेक्शन दाखवणार आहे, कारण की जे समर कलेक्शन कॉटनमध्ये तुम्हाला जे सर्वात जास्त डिमांड असते आणि आता ते सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, ते कलेक्शन आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि काही प्रोडक्ट असे आहे त्यामध्ये की ते तुम्हाला एकदम फायदेशीर राहणार आहे, तर एंडपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पहिला आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला अफगाणी पॅटर्नमध्ये कुर्ती तुम्हाला इथे बघायला भेटते. 3 पीस कॉन्सेप्ट आहे आणि याचा जो कलर चार्ट आहे, प्रिंट जी आहे आणि डिझाईन जी आहे एकदम स्पेशल आणि सुंदर आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने यावरती जे वर्क केलेलं आहे नेकवरती आणि स्लीव्सवरती सुद्धाही अशा पद्धतीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतं. आणि प्युअर कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला कुर्ती सुद्धा भेटणार आहे. आणि पॅन्ट तुम्ही इथे बघू शकता, पॅन्टची जी स्टाईल आहे ती पूर्ण अफगाणी पॅटर्न सारखी आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि प्रॉपर फर्मेसोबत तुम्हाला हा पॅन्टचा फॅब्रिकही तुम्हाला इथे बघायला मिळतोय आणि यासोबत प्लस तुम्हाला दुपट्टाही इथे बघायला मिळणार आहे. आणि दुपट्ट्यावरती जी बॉर्डर केलेली आहे 4 साईड बॉर्डरवरती तुम्हाला दुपट्टा इथे बघायला मिळतोय. आणि दुपट्ट्याला ज्या ॲसेसरीज लावलेल्या आहे, ॲसेसरीज तुम्ही स्वतः इथे बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण दुपट्ट्याला ॲसेसरीज लावलेल्या आहे, जेणेकरून दुपट्ट्याचाही एकदम छान आणि सुंदर लुक येतो. सिम्पल कुर्तीमध्ये तुम्हाला एकदम अट्रॅक्टिव्ह लुकसाठी या टाईपचे कुर्तीचे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. आपल्याकडे एका होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे सर्व काही कलेक्शन बघायला मिळतं मित्रांनो. जसे की मी तुमच्यासाठी काही वेळेस सिंगल पीसमध्ये, 2 पीसमध्ये, 3 पीसमध्ये कॉन्सेप्ट घेऊन येत असते. आता सध्या आलिया कट किंवा नायरा कटमध्ये खूप जास्त डिमांड होती, पण समर सीझनमुळे तुम्ही इथे बघू शकता 3 पीस कॉन्सेप्टमध्ये जे कलर किंवा कॉम्बिनेशनसोबत जे प्रोडक्ट चालतात तेही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर नेक्स्ट सॅम्पलसुद्धा आपला हा कॉटनमध्येच राहणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वी कटमध्ये याचा जो पॅटर्न येतोय, डिझाईन जी आहे वी कटमध्ये आणि यावरती थोडं थोडं लुक येण्यासाठी, उठाव येण्यासाठी यावरती सिक्वेन्स टचअप तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि प्लस अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावरती व्हाईट कलरच्या धाग्याचं तुम्हाला वर्क इथे बघायला मिळते आणि टॉपमध्ये पूर्ण छोटे छोटे बुटींचं वर्क मिळतंय. तर या टाईपचं कलेक्शन आहे. आणि दुपट्ट्याची जी गोष्ट करू ना स्पेशल, तर दुपट्टासुद्धा तुम्ही बघू शकता किती छान मध्ये तुम्हाला व्हाईट अँड पिंक कलरचं कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला हा दुपट्टाही इथे बघायला मिळणार आहे. 3 पीस कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. याचे जर कलर चार्ट किंवा डिझाईनची गोष्ट करू तर कलर चार्ट तुम्हाला डिझाईन मी दाखवून देते. जसं सेम सॅम्पल मी तुम्हाला दाखवला तर तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीचे तुम्हाला कलर चार्ट किंवा डिझाईन पॅटर्नमध्ये या टाईपचे कलर येणार आहे. 6 पीसचा सेट राहणार आहे, त्यातही तुम्हाला कलर डिझाईन बघू शकता. तुम्हाला मी सेम आता काही जणांचा काही प्रश्न असतो की आपल्याला व्हिडिओमध्ये काहीतरी दाखवता आणि जेव्हा आपल्याकडे प्रोडक्ट येतं तेव्हा दुसरं काहीतरी चेंज होऊन येतो. तर आजचं सर्व सॅम्पल तुमच्यासमोर आहे, सेम पॅटर्न. तुम्ही थोडा व्हिडिओ स्किप करून मागे जाऊन बघू शकता 10 सेकंड की मी जो तुम्हाला सॅम्पल दाखवला आहे आणि या ज्या पॅटर्नमध्ये किंवा ज्या कॅटलॉगमध्ये तुम्हाला जो सॅम्पल दाखवते सेम टू सेम, काहीच डिफरंट नाही. पूर्ण अशा पद्धतीचं कॅटलॉग तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. तर म्हणून तर या अजित झोनला विश्वासाचं दुसरं नाव दिलं जातं. जसं आता आपला हा तिसरा सॅम्पल आहे, तर तुम्ही ते सॅम्पल बघू शकता की हेवी रियॉनमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यावरती असं टाईपचे बटन्स लावलेले अट्रॅक्टिव्ह आर्टिफिशियल बटन्स तुम्ही इथे बघू शकता. आणि यावरती जे वर्क केलेलं आहे मशीनच्या धाग्याने गोल्डन जरीच्या मध्ये तुम्हाला इथे वर्क इथे बघायला मिळते. आणि पूर्ण 3/4 स्लीव्ज, आता सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप जास्त 3/4 स्लीव्हचं जरा जास्तच पॅटर्न चालू असतं आणि त्यानुसारच इथे स्लीव्हजवरती सुद्धाही अशा पद्धतीने वर्क दिलेलं आहे. आणि दुपट्टेवरती किंवा तुम्ही इथे बघू शकता की जो पॅटर्न आहे पॅन्टचा सुद्धा पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीचा जो पॅटर्न दिलेला आहे. किंवा जे लेडीज असतात किंवा गर्ल्स असते त्यांना पॅन्ट वेअरिंगसाठी काहीही प्रॉब्लेम नको म्हणून अशा पद्धतीचे जे फर्मे असतात त्यांची प्रॉपरली इन्फॉर्मेशन देणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि एक असतं की आपल्याला फॅब्रिक डिटेल, जर कदाचित जर तुम्ही जर स्वतःचा न्यू स्टार्टअप केलेला आहे आणि तुम्हाला म्हणजे की कपड्याच्या माहितीमध्ये तुम्हाला काहीच नॉलेज नाही, तरी पण तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करताय, एक होलसेल व्यापारीचा तुम्ही व्हिडिओ बघून तुमचा बिझनेस स्टार्ट करताय, ही खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही असा विचार करताय. जरीही तुम्हाला कपड्याचं नॉलेज नाही आहे, कसलंही नॉलेज नाही आहे, पण आमचं एकच महत्त्व असतं की तुमच्यापर्यंत आम्ही हर एक प्रोडक्ट जे असतात ते तुमच्यापर्यंत त्याची क्वालिटी, त्याचावाला फॅब्रिक हे सर्व पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की हेवी रियॉनमध्ये बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळतोय आणि मस्टर्ड येलोमध्ये तुम्ही कलर चार्टही तुमच्या आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा दिसत असेल मला माहिती नाही, तर तुम्ही ते कलर चार्टही तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने दिलेला आहे. आणि यावरती जी बनारसी पॅटर्न सारखी जी डिझाईन केलेली आहे आणि यावरती तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची जी डिझाईन आहे, मोतीचं छोटं छोटं वर्क केलेलं आहे. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला पॅन्टवरती सुद्धा अशा पद्धतीचं वर्क मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम बारकाईने एकदम छोटंसं नॉर्मल सिम्पलमध्ये वर्क बघायला मिळतंय. आणि यामध्ये सुद्धाही तुम्हाला प्रॉपरली अस्तर सोबत म्हणजे की पूर्ण अस्तर सोबत तुम्हाला अशा टाईपचे पॅटर्न सोबत Pure properly interlock. तर ह्या छोट्या छोट्या बारीकाईनी तुम्हाला गोष्टी सांगायचा आम्ही प्रयत्न करत असतो. यामध्ये दुपट्टाही तुम्हाला पूर्ण प्युअर बनारसी टाईपमध्ये दुपट्टा तुम्हाला हेवीमध्ये मिळतोय. तर मित्रांनो, या टाईपचे जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊ शकता आणि इथून तुम्ही घरी बसल्या बसल्याही प्रोडक्ट घरच्या घरी मागू शकता. तर जसे की आपल्याकडे इथे बघू शकता तुम्ही बांधणी पॅटर्नमध्ये जरी तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातं. रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला अशा टाईपचे कलेक्शन तुम्हाला जर पाहिजे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि या टाईपचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. जसं तुम्ही इथे बघू शकता मोडाल सिल्क फॅब्रिकवरती डिजिटल प्रिंट आणि ही प्रिंट जी वेअरिंग नंतरचा जो लुक येतो तो एकदम सुंदर आणि सोबर लुक येतो. जसं आता तुम्ही कुर्तीमध्ये बघू शकता की तुम्हाला इथे रोजेसच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंटवरती ही प्रिंट बघायला मिळते आणि याचा दुपट्टाही तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने जी दुपट्ट्यावरती जी लेस दिलेली आहे पूर्ण फोर साईड बॉर्डरवरती तुम्हाला कट साईड बॉर्डरवरती लेस बघायला मिळते आणि यामध्ये वर्क तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने केलेलं आहे. मित्रांनो, कलर चार्टही एकदम सुंदर आहे. तुम्ही याची जर स्पेशल गोष्ट करू ना, we cut pattern आहे आणि त्यावरती हँडवर्कचं काम तुम्हाला इथे बघायला मिळतं. ही याची खासियत आहे. म्हणून तुम्ही इथे बघू शकता की तुमच्या शॉप्समध्ये जर तुम्हाला अशा पद्धतीचे जर काही कॅटलॉग पाहिजे असेल तर तुम्ही आपला व्हिडिओ, आपला स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. मी तुम्हाला कॅटलॉग दाखवत असते मित्रांनो, तुम्हाला लास्ट एक कॅटलॉग मी दाखवून देते की आपल्याकडे व्हरायटी कशा पद्धतीची असते. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कलर चार्ट, पॅटर्न, डिझाईन तुम्हाला हर एक याच्यात तुम्हाला वेगवेगळे मिळतात. मित्रांनो, आपल्याकडे पूर्ण M to 5XL पर्यंतची सायझेस अवेलेबल होऊन जातात कुर्तीमध्ये. जर तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता आणि जर कदाचित तुमच्या आजूबाजूला कोणाला पण जर नवीन शॉप स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता किंवा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.